नमस्कार सगळ्यांना होळी पूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. होळी पूजनाचे कारण काय हे आपण एका कथेच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद हा विष्णूंचा लाडका भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याचा छळ केला. प्रल्हादाने श्रीकृष्णाचे नाव घेऊ नये म्हणून हिरण्यकश्यपूने त्याला उंच कड्यावरून खाली टाकले. उकळत्या तेलाच्या कढईत टाकले. तरीही भक्त प्रल्हादावर त्याचा काहीही एक परिणाम झाला नाही. तो तसाच्या तसा राहिला. शेवटी हिरण्यकश्यपूची बहीण म्हणाली, मला वर लाभल्यामुळे अग्नीपासून मला कोणतेच भय नाही. मी जळणार नाही. मी प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते. त्याप्रमाणे हिरण्यकश्यपूची बहीण हुट्टा प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसली. सभोवती गोवऱ्या रचून पेटवले गेले. पण काय आश्चर्य, वर मिळालेली हुट्टा अग्नीत जळून भस्म झाली. तर भक्त प्रल्हाद मात्र अग्नीतून सुखरूप बाहेर आला. जे वाईट होते ते जळून गेले. जे अस्सल होते ते तापून शुद्ध बनले. प्रल्हादाची जणू ही अग्निपरीक्षाच होती. त्याची आठवण म्हणून होळी पेटवली जाते. म्हणून होळीला खूप महत्त्व आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर होळीचा सण उत्सव फाल्गुनाच्या रंगाने आपले जीवन रंगीत बनविणारा, वसंतातही संयमाची दिशा देणारा, संघनिष्ठेचा महिमा समजविणारा व मानव मनात समाजात असलेल्या आसुरी वृत्तींना जाळण्याचा संदेश देणारा हा सण आहे. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.